नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. दरवर्षी श्रावण महिन्यात शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला नागपंचमीचा सण सगळीकडे साजरा केला जातो. या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. नागांची उपासना आणि विशेष पूजा केल्याने जीवनातील अडथळे दूर होतात आणि आपल्यावर नागदेवतेची कृपा राहते असे मानले जाते. श्रावण महिना सुरू झाला की सणांना सुरुवात होते आणि श्रावण महिन्यातील सर्वात महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी. नागपंचमीच्या दिवशी आपण सर्वजण नागदेवतेची पूजा करतो, त्याचबरोबर महादेवांची देखील पूजा केली जाते आणि म्हणूनच आपल्याला नागपंचमीच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. पहा, यामुळे आपल्यात असलेली निगेटिव्ह ऊर्जा ही नष्ट होते, आजूबाजूला असलेली निगेटिव्ह ऊर्जा ही नष्ट होते, त्याचप्रमाणे आपल्या शरीराचं देखील शुद्धीकरण होतं. आपल्यात असलेले वास्तुदोष, पितृदोष, शनिदोष हे सर्व दोष नष्ट होतात. नागपंचमीच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला देखील महत्त्व आहे, परंतु आपल्याला पवित्र नदीमध्ये स्नान करणं शक्य नसल्यास आपण घरी देखील या पद्धतीने स्नान करून आपण हे पुण्य घेऊ शकतो. आणि म्हणूनच आपल्याला उद्या नागपंचमीच्या दिवशी, त्याचप्रमाणे उद्या शुक्रवार देखील आलेला आहे, या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आपल्याला अंघोळ करायची आहे. यामुळे आपले कुठलेही शत्रू असू द्या, हे शत्रू दोन दिवसात संपेल, तुमच्या समोर अगदी गुडघे देखील टेकवेल. जेव्हा आपण या पद्धतीने आंघोळ करतो यामुळे आपले वास्तुदोष, पितृदोष, शनिदोष, त्याचप्रमाणे आपल्यात असलेली नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते आणि आपण जे पण व्रत उपासना करतो त्याचं संपूर्ण फळ आपल्याला मिळत असतं. तर पहा, आपल्याला उद्या अंघोळीच्या दिवशी तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही पवित्र नदीमध्ये स्नान करू शकतात किंवा मग तुम्ही घरी देखील या वस्तू अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्याने अंघोळ करू शकतात. प्रत्येकाने, घरातील प्रत्येकाने अंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू आवर्जून टाकायच्या आहे. तर सर्वात अगोदर म्हणजे आपल्याकडे पवित्र नदीचं गंगाजल असेल तर गंगाजल आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून टाकायचं आहे. जर का गंगाजल नसेल तर तुम्ही गोमतीर पाणी तुमच्या घरामध्ये ठेवू शकतात. गोमतीर पाणी तुम्हाला थोडंसं अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. नागपंचमी असल्यामुळे उद्या दुधाला अतिशय महत्त्व आहे. तर अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला एक चमचा कच्चं दूध हे टाकायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर का अत्तर असेल तर थोडंसं अत्तर तुम्हाला टाकायचं आहे.
कापराची एक वडी आपल्याला टाकायची आहे. कापराची वडी घ्या, तिचा चुरा करा आणि हा चुरा आपल्याला अंघोळीच्या पाण्यात टाकायचा आहे. त्याचप्रमाणे काळे तीळ आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. चिमूटभर हळद तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. हळदीमुळे गुरुग्रह मजबूत होतो. जर का तुम्ही तीळ टाकले तर यामुळे शत्रुपीडा कमी होते. अत्तर टाकल्यामुळे माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते. तर बघा, ह्या सर्व ज्या वस्तू आपण टाकणार आहोत या सर्व वस्तू महत्त्वाच्या आहे. त्याचप्रमाणे अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला एक तुळशीचं पान टाकायचं आहे. तुळशीच्या पानामुळे आपले शत्रुपीडा जे असतील, शनिपीडा जे असतील, हे सर्व शत्रुपीडा नष्ट होण्याचं काम करते. तर ह्या सर्व वस्तू आपल्याला अंघोळीच्या पाण्यात टाकायच्या आहेत आणि ह्या पाण्याने अंघोळ करायची आहे. अंघोळ करताना तुम्ही हर हर महादेव ओम नमः शिवाय या मंत्राचं नामस्मरण करून तुम्ही अंघोळ करू शकतात. दुसरं महत्त्वाचं म्हणजे नागपंचमीच्या दिवशी केस धुतले जात नाही. असं म्हणतात की नागपंचमीच्या दिवशी केस धुतले तर नागाच्या तोंडामध्ये केस जातो. त्यामुळे नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा होईपर्यंत केस विंचरले जात नाही आणि या दिवशी केस देखील धुतले जात नाही. तर व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ ओम नमः शिवाय नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.